पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल बंद पडावे म्हणून प्रयत्न, सुपारी बाज लोकांचा डाव हाणून पडला. अफवा आणि चुकीची माहिती पसरवणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार. ओपीडी सुरूच, अल्पदरात रुग्णसेवा, N E H T D सीचे नानासाहेब वाघमारे. मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल सुरू करू द्यायचं नाही, हे हॉस्पिटल बंद पडावे, चुकीच्या लोकांच्या घशात घालण्याचा डाव काही विघ्न संतोषी लोकांनी आखला होता.
होता. आता नाना वेगळे शब्द बोलतायत. आम्ही जी पत्रिका छापली, तुम्हाला सगळ्यांना मी पाठवलेली आहे, ते हातात दिली आहे, तुम्ही नीट वाचा.
मात्र इथल्या अधिकृत कामगारांनी तो डाव हाणून पाडला.
Rededication of the hospital to the services of suffering humanity.
N E H T D सीच्या माध्यमातून वॉलनेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे.
म्हणजे त्या दिवशी आम्ही प्रार्थना करून, आमचे बिशप बोलवून, आमचे बाळक वर्ग बोलवून आम्ही प्रार्थना केली आणि आठवले सर स्वतः त्या प्रार्थनेला उभे राहिले, स्वतः ते सगळे गेस्ट आमचे उभे राहिले.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना देखील काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न केला. तसेच समाजात अफवा पसरवण्याचे काम सुरू आहे. चुकीची माहिती देणारे आणि अफवा पसरवणाऱ्या लोकांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार आहेत, असा इशारा N E H T D सीचे नानासाहेब वाघमारे यांनी दिला आहे.
तर तो आमचा रिडेडिकेशन, आम्ही कुठली गोष्ट प्रार्थनेशिवाय चालू करत नाही. तर जसं उद्घाटन साहेबांच्या हस्ते आम्ही ठेवलं होतं त्या दिवशी आणि प्रार्थना ठेवली होती.
मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटलमध्ये प्रसार माध्यमांशी नानासाहेब वाघमारे हे बोलत होते.
ऑलरेडी एक तारखेला आम्ही काम चालू केलं, कारण घाणीत कुठं बोलवणार हो तुम्ही लोकांना?
यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, union leader Satish Vaydande आणि राजू लोंढे हे उपस्थित होते.
तुम्ही पूर्ण दवाखाना इतके दिवस बंद होता, स्वच्छ करणं, हे करणं, हे करून आम्ही मग पुढच्या तारखेला प्रार्थना आणि हे ठेवलं होतं.
आर पी I Athawale गटाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी Vinod Nikalje, N E H T D सीचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आर पी I पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे एक मे दोन हजार पंचवीसपासून पूर्ववत सुरू करण्यात आले आहे.
त्याच सुमारास साहेब पण इथं आले, त्यामुळे दोन्ही गोष्टी आम्ही ठेवल्या. आमचं आमचं रिडेडिकेशन झालंय, प्रार्थना झाली त्या दिवशी. मिशन हॉस्पिटल म्हणून आम्हाला प्रार्थना करूनच आम्ही आज जात असतो.
सध्या ओपीडी सुरू आहे. टप्प्याटप्प्याने सर्व विभाग सुरू केले जात आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पंचवीस तारखेला या हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र हा कार्यक्रम होऊ नये यासाठी चुकीच्या पद्धतीने डाव आखला गेला. जे लोक या रुग्णालयाचे कामगार नाहीत, ट्रस्टी नाहीत किंवा त्यांचा कोणत्याही गोष्टीशी संबंध नाही, त्या लोकांनी हातात स्टे ऑर्डर नसताना स्टे आहे असं सांगून चुकीच्या पद्धतीने आमच्यावर आरोप केले. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये कामगारांचा मेळावा यशस्वी झाला. कोल्हापूर धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून अद्यापही आम्हाला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही किंवा आम्ही मागितलेल्या कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता झालेली नाही. केवळ विरोधकांच्याकडून चुकीची दिशाभूल सुरू आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे आम्ही केलेला कायदेशीर करार किंवा आमच्याकडच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. कामगारांना त्याचे थकीत देणे मिळू नये, त्यांना रोजगार मिळू नये यासाठी काही विघ्नसंतोषी लोक चुकीच्या पद्धतीने आरोप आणि प्रत्यारोप करत आहेत. अशा लोकांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते मयत कामगारांच्या वारसदारांना आणि आता कार्यरत असणाऱ्या कामगारांना निधी आणि त्यांचे थकीत वेतन दिलं जाणार होतं. मात्र त्याला सुद्धा आडकाठी करण्यात आली. ते आता या हॉस्पिटलला विरोध करत आहेत. ते मागील चार वर्ष हॉस्पिटल बंद होतं, त्यावेळी ते कोठे होते असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
त्यावेळेला ते अँड्रू राठोड बिशप होते, त्यांची साईन अथॉरिटी आपल्याकडे आहे आणि आमचा बोर्डचं रिझॉल्युशन आहे. देशामध्ये सत्तावीस डायसेस असतात, त्यापैकी किती झाले आपले?
सत्तावीस डायसेस.
चोवीस लोकांनी आपल्याला परमिशन दिलेलं आहे की तुम्ही या लोकांना चालवण्यासाठी द्या आणि तो करार आमचा त्या पद्धतीने झालेला आहे.
एकवीस दिवसाची नोटीस देऊन आपण एजीएम घेऊन ते सगळं
आता आमच्या कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे काय आहे की जर संस्था कधी अडचणीत आली, असं फायनान्शियल प्रॉब्लेम आला, काय आला, तर तुम्ही प्रॉपर ह्याच्या संस्थेशी, ज्यांचे सुद्धा उद्देश तेच आहेत, हिलिंग, सोशल वर्क किंवा आमचे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत तेच ऑब्जेक्टिव्ह असलेली जी संस्था असेल त्यांच्याबरोबर तुम्ही अमलगमेशन करू शकता, पण M M C board resolution तुम्हाला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही M M C board resolution घेतलेलं आहे. यू एस कोयमारला इन्व्हाइट केलं होतं, डॉक्टर वेल्डमॅन मीटिंगला हजर होते झूमवर आणि त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांनी सुद्धा त्यांची सहमती दर्शवली आहे की संस्था मरू देऊ नका आणि तुम्ही जे काही कराल, तुमचे जर ऑब्जेक्टिव्ह सेम असतील तर तुम्ही त्यांच्या त्यांनी सुद्धा त्यांचे विचार मीटिंगमध्ये मांडले.
एवढं सगळं
नाही, स्टे त्यांनी त्यांनी जो स्टे दिलाय, आम्ही जाऊन, मी सोमवारी जाऊन आले स्वतः, तर तिथं मला सांगितलं की ते अजून तयार नाही आहे आणि ॲप्लिकेशन आलेलं आहे त्यांचं, ॲप्लिकेशन आले, त्यावर मॅडमनी हँड रिटर्न ऑर्डर लिहिलेली आहे.
साहेबांनी त्या दिवशी डायरेक्ट धर्मादाय आयुक्तांशी बोलणं झालं
ऐका तर माझी माझी साईड मी सांगते, त्या मॅडमनी त्याच्या त्याच्यावर हे हँड रिटर्न हे, तर म्हटलं आम्हाला कॉपी द्या ना, जोपर्यंत आमच्या हातात कॉपी येत नाही तोपर्यंत आम्ही कसं काय म्हणणार की स्टे आहे. उद्या कोणी काही सांगेल उठून.
तुम्हाला त्याची स्टेची काय
नाही, बुधवारी बोलवलं, बुधवारी मी परत काल गेल्यावर म्हटले सोमवारी या. मी म्हटलं आम्हाला ती ऑर्डर द्या, कारण ऑलरेडी सगळीकडे समाजात हे व्हायला लागले, आमच्या चर्चेसला ते सांगायला लागले. तर म्हणाले नाही मॅडम सोमवारशिवाय येणार नाही.
ऑर्डर जी दिली
हे त्यांच्या सहीनं आम्हाला लेटर पाठवलेलं आहे त्यांनी.
हे हे खोटं आहे का नाही? हे तुमचा आरोप आहे, हे खोटं आहे, सगळं आहे. तरीही एवढं असताना हे केंद्रीय मंत्री आल्यानंतर उद्घाटन का थांबवलं तुम्ही?
हा मुद्दा तोच आहे. एक मिनिट, मी तेच सांगतो, खुलासा करतो. स्वतः साहेबांनी काय सांगितलं की मी मॅडमशी बोल, ऐका, मॅडमशी बोललोय आणि मॅडमने सांगितले दोन्ही पार्ट्या आम्ही बोलवून घेतो आणि मग त्याच्यावरती निर्णय देतो, तोपर्यंत मी काय फीत कापणार नाही. आता साहेब जर फीत कापणार नाही म्हटल्यानंतर आम्ही जबरदस्ती करू शकत नाही.
इतक्या मोठ्या हॉस्पिटलचे इतकं मोठं कार्यक्रम तुम्ही पहिल्यांदा
शंभर टक्के शंभर टक्के
फसवणूक
आम्ही त्याचा खुलासा करणार आहे, आम्ही त्यांनाही तारावरती धरणार आहे, आम्ही सगळ्या गोष्टी त्या करणार आहे.
कायदेशीर कायदेशीर मार्गाने
कायदेशीर
कायदेशीर मार्गाने आम्ही सर्व गोष्टी करणार आहोत.
कायदेशीर मार्गाने आम्ही विचारणा करणार त्यांना की तुम्ही डायरेक्टली एकतीस तारखे तेवीस तारखेला तुमच्याकडे ऍप्लिकेशन पाच वाजता जात आहे.
पाच वाजता
ते आता त्यांना त्यांना माहित असेल, आम्ही काय सांगू शकतो.
ते आम्ही कसं सांगणार?
संशय वगैरे आम्ही काय व्यक्त करणार नाही, पुराव्याशिवाय काय बोलू शकतो?
इतक्या आठवले साहेबांसारख्या इतक्या मोठ्या नेत्याला, इतक्या केंद्रीय मंत्र्याला जर खोटं सांगत असतील तर
तुम्हाला सांगतो, आता हा विषय कसा होता की ज्यांनी विरोध करण्याची भूमिकाच घेतल्या त्यांना असं होतं की हा कार्यक्रम थांबला पाहिजे, साहेबांनी इथे यायला नाही पाहिजे आणि हे हॉस्पिटल चालू झालं नाही पाहिजे, ह्या गोष्टीवर ते ठाम होते. उद्या तिसरा मागेल विषय काय आहे, तो करार करार आम्हाला कुणाला दाखवता येतो, जो या प्रेमायसेसची किंवा या संघटनेशी ऑफिशियली असेल. आपला करार तो मॉनिटरकडे आहे, बाकी कुणाला मागायचा ते अधिकारी नाही. अधिकार कसा असू शकतो? ब- ब- करार तुम्ही दाखवा, कॉन्फिडेन्शियली गोष्टी तुम्ही मागू शकत नाही.
नाही, तुमचं कॉन्फिडेन्शियल असेल पण त्या कराराच्या आधारे तुमच्यावर संभ्रम पसरवला जातं असं तुमचं मत आहे, तर तुम्ही तो सार्वजनिक का करत नाही?
सार्वजनिक करार कसा करा? तुम्ही काय म्हटलं, तुम्ही धर्मादायला मागा, आम्ही आमच्या धर्मादायकडे आहे. तुम्ही मॉनिटरला मागा, त्यांच्याकडे आहे. आणि त्यांनी जे पॉईंट्स घातले याच्यामध्ये ते करारामध्ये ऑलरेडी आहेत ना, मग तुमच्याकडे करार नाही कसं म्हणताय?
सर्व कायदेशीर असताना मग उद्घाटन तुम्ही का का थांबवलं?
आम्हालाही हाच प्रश्न आहे की अं, कशासाठी त्या कार्यक्रमावर स्टे आला, आम्हालाही माहिती नव्हतं.
नाही, तुमच्याकडे ऑर्डर नाही मॅडम, तेच म्हणतोय, तुमच्याकडे ऑर्डर नाही कुठली, तुम्हाला कोणी फोनवरनं काय असं स्थगिती दिली असं काय सांगितलं नाही, तरी सुद्धा एक केंद्रीय मंत्री दौऱ्यावर आले असताना, त्यांचा कार्यक्रम असताना, सगळं नियोजन झालं असताना ते शेवटच्या क्षणी थांबवलं जातं.
शेवटच्या दिवसापर्यंत
त्याला काय तर स्पेसिफिक कारण असायला पाहिजे ना.
नाही नाही, तेच ना, साहेबांनी हा दिशाभूल केली.
हे मंत्री साहेबांना त्यांनी अं, हे केले, दिशाभूल केलेली आहे.
म्हणजे आठवले साहेबांची बी दिशाभूल केली.
नाही नाही, आठवले साहेबांनी म्हणले की स्वतः ते धर्मादाय आयुक्तांशी बोलले कोल्हापूरच्या, त्यांनी सांगितले म्हणून सांगितले की
बोलले हा, आम्ही आमच्या प्रेसमध्ये तसंच
अहो तेच ना.
एक एक मिनिट एक मिनिट.
टेक्निकल अडचण आहे. हा.
साहेबांनी धर्मादाय आयुक्तांना फोन केला, पण धर्मादाय आयुक्तांनी स्टे दिलाय म्हणून सांगितलेलं नव्हतं. धर्मादाय आयुक्तांनी काय सांगितलं की त्यांचा अर्ज आलाय, अजून आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्यामुळे साहेब इथं आले नाही.
अर्ज आलेला आहे.
साहेब कोर्टाने जर स्टे दिला असता तर साहेब कोर्टाचा अवमान करण्यासाठी येणारच नाही तिथं.
नाही नाही, बघा तुम्ही पहिल्या.